नेमके पवार साहेब तिथ वर बसलेले पायापाशी सुप्रिया बसलेली ह्या बाजूला रोहित आणि इथं युगेंद्र अख्ख कुटुंब जवळ घेऊन बसले होते सगळ्या संस्था साहेबांनी काढल्या म्हणजे आम्ही का का काय नुसतच आम्ही काय केलं एकतीस बत्तीस वर्ष मी नुसतं शांत बसलो काहीच मी केलं नाही ही बारामती जी काही सुधारली ती इतरांच्याचमुळं सुधारली अजितचा काढीचा संबंध नाही आपण बघितलंय अनेक गोष्टी माझ्या आधीच्या वक्त्यांनी त्या ठिकाणी बोलून दाखवल्या मला कळालं की वेगवेगळ्या गोष्टीच्या बद्दल माझ्यावर आरोप केले जातात मला काही अंगाला भोकं पडत नाही बारामतीची जनता कधेरीची जनता काटेवाडीची जनता अनेक वर्ष मला ओळखते गेलं माझं लहानपणी इथंच गेलेलं आहे इथं पहिल्या सभा तिथं आपण घ्यायचो नंतर नंतर इकडं आलो इकडं जरा झाडं वाढल्यानंतर इकडं सभा घ्यायला लागलो ह्या सगळ्या काळाचे ह्या सगळ्या स्थितांतराचे बारामतीतले वडीलधारी लोक साक्षीदार आहेत हे पण आपल्याला नाकारता येणार नाही विसरता येणार नाही मित्रांनो सहज मी बघत होतो काल मी पाहिलं त्याच्यामध्ये आदरणीय पवार सर वर बसलेले होते लोक भावनिक कसं करतात बघा आता मी इथं बसलोय सुनेत्राव उमेदवार म्हणून तिथं बसली बाकीचे सगळे स्टेजवर बसलेत अतिशय गर्दी झालेली आहे महत्वाच्या लोकांना देखील नीटपणे बसायला जागा नाही काही इतर पाठी इतर ठिकाणी बसले काल अतिशय दूरची दृष्टी तुम्हाला काय सांगू कि अमेरिकेचा सा टाइम्सचा कोणतरी पत्रकार आलेले होते राजदीप सरदेसाई पण आलेले होते त्याच्यानंतर साहिल पण आलेले होते मीडिया मोठा होता नेमके पवारसाहेब तिथं वर बसलेले सुप्रिया बसलेली ह्या बाजूला रोहित आणि इथं युगेंद्र अख्ख कुटुंब जवळ घेऊन बसले होते बाबुराव तुम्ही आहात प्रकाशराव तुम्ही आहात कधी एकदा तरी एवढ्या सभा झाल्या असं जवळपास कोणी बसलो होतं साहेब गिथ बसले तर मी लांब कुठेतरी बसायचो जवळ पण बसायचो नाही बाकीचे सहकारी जवळ बसायचे एक मीडियाला अमेरिकेमध्ये देखील ते जावं की बघा कुटुंब कसे एक आहे आणि ती मुलं माझ्याही मुलासारखी मी एक तुम्ही मला खासदार केलं बाळासाहेब चंदराव देवकाते आणि ते खासदार केल्यानंतर एकाचा जन्म झालाय आणि ती काल सांगतोय सगळ्या संस्था साहेबांनी काढल्या म्हणजे आम्ही काय नुसतं आम्ही काय केलं एकतीस बत्तीस वर्ष मी नुसतं शांत बसलो काहीच मी केलं नाही ही बारामती जी काही सुधारली ती इतरांच्याच मुळे सुधारली अजितचा काढीचा संबंध नाही ह्याचा कुठंतरी विचार करा एवढ्यावरच नाही मला तर त्यांनी सांगितलं मी आता इथं चंद्र बाळासाहेब आहेत त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टीला मी उल्लेख करणार नाही कारण त्या गोष्टीला मला फार महत्व द्यावं असं वाटत नाही पण त्या संदर्भामध्ये सगळ्या संस्था साहेबांनी आणल्या घरांनो छत्रपती सहकारी साखर कारखाना कुणी आणला जाचक बंधूंनी आणला माळेगाव सहकारी साखर कारखाना कुणी आणला शेंबेकरांनी आणला जाधवराव बाकीचे सगळे मान्यवर येत होते सोमेश्वर कारखाना कुणी आणला मुगुटराव अप्पानी आणला हे सगळं जगझारी खरेदी विक्री संघ पूर्वीचाच होता बाळासाहेब पूर्वीच होता आपल्या काळात नाही निघाला त्याच्यानंतर बारामती बँक पूर्वीच होती पोपटराव तुपे आणि कोणी त्याच्या आधीच्या काळामध्ये काम करत होते फार काही उदयाला आलेली नव्हती खंडागळे खंडागे गुनवडीचे खंडागळे खंडा हा खंडा खंडेराव खंडागळे बरं ठीक आहे माझं काही चुकलं तर सावरून घ्या त्याच्यामध्ये बारावती बँक त्यावेळेची मार्केट कमिटी कधीची आपली आहे फार पूर्वीपासूनची नगरपालिका कधीची आहे अठराशे पासष्ट कुणाचे तुमच्या आमच्या एकाचाही जन्म झाला नव्हतो संस्था सगळ्या त्यांनी काढल्या पण जन्म झाला नव्हता काय डोकं चालतंय त्याच्यामध्ये फक्त एक ज्यावेळेस स्वर्गीय आप्पासाहेब काकांनी दुधाचा धंदा वाढवण्याचा प्रयत्न छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून केला विठ्ठलराव दादा कोकरे असतील तिकडं अकोबा शिंदे असतील अनेक आमचे सहकारी असतील ह्यांनी दुधाचा धंदा सुरू केला शेतकऱ्यांनी आणि त्याच्यातून मग स्वर्गीय विडी यांना जगता यांनी पहिल्यांदा ते मुख्य प्रवर्तक बारामती तालुका दूध संघाचे मला वाटतं झाले आणि तो दूध मात्र साहेबांच्या मार्गदर्शनाखाली निघाला विद्याप्रतिष्ठान बहात्तर ला एकाहत्तर ला काहीतरी दुष्काळ झाला त्यावेळेस कृषी विकास प्रतिष्ठान विद्याप्रतिष्ठान काढलं कृषी विकास प्रतिष्ठानचं सगळं योगदान हे स्वर्गीय आहे अक्षरशः उन्हाचं त्या माळावर जाऊन खड्डे घ्यायचे काम ते करायचे आणि त्याच्यातनं विद्या कृषी विकास प्रतिष्ठान भरलेलं अनेकांनी ते साक्षीदार आहे त्याच्यामध्ये विद्याप्रतिष्ठान तिथं एकाहत्तर बहात्तरला सुरू झालं पहिली शाळेचं उद्घाटन रजनी पटेलांनी केलं एम एस हायस्कूलमध्ये आत्ताचा बालविकास आत्ताचं आत्ताच विनोद कुमार गुजर बालविकास मंदिर आणि पूर्वीचं बालविकास मंदिर बरीच मुलं तिथं शिकलेली आहेत त्या ठिकाणी ती शाळा काढल्यानंतर एक्क्याण्णव पर्यंत विद्या प्रतिष्ठानची कुठलीही शाखा निघाली नव्हती